नमस्कार. प्रचंड पोटदुखी, मळमळ होणे आणि कमरेकडून पोटाकडे आणि पोटाकडून मूत्राशयाकडे अशा जर वेदना आपल्याला होत असतील आणि आपल्या सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये आपल्याला kidney stone झाला आहे असे निदान झाले असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त असा ठरणार आहे. मी डॉक्टर सागर कड, आयुर्वेद पंचकर्मतज्ञ, गेल्या बारा वर्षापासून राहुरी, जिल्हा अहमदनगर येथे कार्यरत आहे. आयुर्वेदानुसार हा मूत्राशमरी, kidney stone किंवा युरिनरी कॅल्क्युलाय हा इझिली किंवा सोप्या पद्धतीने बाहेर टाकला जातो. याची चिकित्सा काय केली जाते ही गोष्ट आपण ह्या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. तत्पूर्वी हे मूत्राशयाचे खडे किंवा मूतखडे किंवा kidney stone हे तयार कसे होतात, तर ज्याप्रमाणे आकाशातून पाऊस पडतो आणि ह्या पावसाच्या पाण्याला अतिरिक्त गारवा ज्यावेळेस लागतो त्यावेळेस त्या पाण्याच्या गारा तयार होतात. त्याच पद्धतीने शरीरामध्ये ज्यावेळेस खूप कफ वाढतो आणि हा कफ अजीर्ण स्वरूपात रक्तामध्ये मिसळला जातो आणि हे रक्त ज्यावेळेस आपल्या kidney कडे जातं किंवा वृक्काकडे जातं ते तिथून पचवलं जात नाही किंवा मूत्राद्वारे ते बाहेर टाकलं जात नाही, त्यावेळेस त्या कफाचे वाताच्या प्रकोपामुळे किंवा वाताच्या वृक्षगुणामुळे ड्राय असे खडे तयार होतात आणि आपण त्याला kidney stone म्हणतो. kidney stone बाहेर पडतो का? तो निश्चित बाहेर पडतो. साधारणतः पंधरा एम एम पर्यंतचे मूतखडे हे इझिली किंवा सुलभ पद्धतीने आयुर्वेद चिकित्सेने बाहेर पडतात. यासाठी काय केलं जातं की यासाठी कफ वाढवणारा आहार पहिल्यांदा थांबवला जातो. त्याच्यानंतर आयुर्वेदीय औषधं हे पोटातून दिली जातात. जास्तीत जास्त एक महिना, कमीत कमी पंधरा दिवसात हे मूतखडे शरीराच्या बाहेर पडतात. ज्यावेळेस तो kidney मध्ये फसलेला असेल, kidney ही घन स्वरूपात आहे, त्यामुळे तिथं फसलेला जो मूतखडा असेल त्याला बाहेर पडायला थोडा वेळ लागतो. त्या खड्याचे आयुर्वेद चिकित्सेने तुकडे केले जातात, त्याचं भेदन केलं जातं किंवा त्याचा चुरा केला जातो आणि तो आपल्या मूत्रवाहिनीद्वारे मूत्राशयात म्हणजे ब्लॅडरमध्ये येऊन बाहेर काढलं जातं. अतिरिक्त पाणी पिणे हे kidney स्टोनवर औषध आहे किंवा kidney stone त्याने बाहेर पडतो का, तर मुळीच तसं नसून अतिरिक्त पाणी पिऊ नये. अतिरिक्त पाणी पिल्यानंतर शरीरातला कफ अजून वाढतो आणि हा कफ वाढल्यानंतर मूतखडा होण्याची प्रवृत्ती जास्तीत जास्त वाढते. त्यामुळं जर आपल्या सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये मूतखडा असं निदान झालेलं असेल किंवा kidney stone आपल्याला झाला असेल तर निश्चित त्यासाठी आयुर्वेदिक चिकित्सा घेतली पाहिजे आणि खात्रीशीर उपचाराने हे खडे शरीराबाहेर पडू शकतात. आमचा अनुभव असा आहे की पंधरा ते वीस दिवसामध्ये रुग्ण सांगतात की लघवीद्वारे हा खडा पडलेला आहे किंवा त्याची माती होऊन बाहेर पडलेली आहे किंवा आमचा त्रास कमी झाला, आम्हाला मळमळ होत नाही, पोटात दुखत नाही किंवा कसल्याही पद्धतीच्या अडचणी लघवीला येत नाही. याचाच अर्थ असा आहे की आयुर्वेदामध्ये ह्या kidney स्टोनसाठी अत्यंत प्रभावी अशी औषधं आहेत आणि ती जर आपण घेतली तर नक्की आपण ह्या मूतखड्याच्या आजारापासून मुक्त होऊ शकता. आयुर्वेदानुसार हा मुतखडा जर शरीराच्या बाहेर पडला तर तो परत होऊ नये यासाठी देखील उपचार आहे, कारण की बऱ्याच लोकांना ऑपरेशन नंतरही मुतखडा झाल्याचा अनुभव आहे. त्यामुळं आयुर्वेदामध्ये मुतखडा होऊ नये यासाठी सुद्धा औषधं आहेत. तर नक्की आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये आमचा पत्ता आणि फोन नंबर दिलेला आहे. आपल्याला या अशा काही समस्या असतील तर नक्की आपण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तो संपर्क क्रमांक बघू शकता. हा व्हिडिओ आपल्याला आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.